अरे जाऊ दे, फॅमिली आहे.
Everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि रात्रीचे 12 वाजता मी ब्लॉगिंग करते, कारण की वुमेन्स डेला माझे मिस्टर खूप बिझी होते आणि आम्ही काही मला बोलतात ना, गिफ्ट पण नाही भेटलं त्या दिवशी. माहिती नाही आणि कुठे घेऊन चाललेत ते, बाहेर घेऊन चाललेत. मला फोन आला त्यांचं की प्रिया, लवकर लवकर रेडी हो, तू पण आणि पोरं पण, आणि खाली या. आदित्य आणि आराध्या खाली गेलेत आणि अनन्या आणि मी वरती आहे. आणि बरोबर 12 वाजलेत, एकदम बघू शकता. तुम्हाला दाखवते टायमिंग. हे बघा गाईज, 12ला फक्त 4 मिनटं आहेत आणि मी बाहेर चालली आहे. तर वुमेन्स डेची मला पार्टी आणि गिफ्ट काही भेटलं नाही, म्हणून मला आज त्यांना टाईम भेटला आहे, म्हणून त्यांनी आज माझ्यासाठी टाईम काढलेत खूप. तर चला बघू आम्ही कुठे चाललो आहे आणि काय करणार जाऊन तिथं. तर चला पुढे जाऊन भेटू. हां, चावी घेतली. हां, घेतली, थोडे बॅगेत. हां, असं होतं, कारण की पाठचे माणसं काळे वाटतात आणि पुढचे माणसं गोरे वाटतात. माझा फोन आहे ना, तर मला सपोर्ट करतो तो. अनन्या बोलते, मम्मी तू का गोरी वाटते आणि मी काळी वाटते. बोली माझा फोन आहे तर मला सपोर्ट करतात, माझा फोन मला सपोर्ट करतो. हां चल लवकर, पप्पा ओरडतात. चल चला गाईस, लिफ्टवाली आमची. आणि इथं मस्तपैकी अनन्या झाली तयार जायला, कारण की वुमेन डे दिवशी आम्हाला टाईम पप्पांनी दिला नाही अजिबात, आहे ना बेटा? बिझी होते आणि पप्पांनी अचानकमध्ये बोलले की लोक लोक तयार व्हा आणि खाली या, है ना? बघू आता पप्पा कुठे नेतात आपल्याला. पप्पा खाली उभे आहेत. हां, ती लगेच गेली खाली. आराध्या खाली गेली, तिला फिरायला बोललं की लगेच फिरायला. आणि काय सांगू आता मी तुम्हाला, तिथं गेल्यावर तुम्हाला सर्व दाखवेल. आणि मस्त वाटते आराध्या अनन्या आज.
कमेंटमध्ये सांगा लवकर.
लवकर लवकर सांगा, मी कमेंट करत नाही अनन्याबद्दल.
तुम्ही कमेंट करत नाही माझ्याबद्दल.
चांगले कमेंट करा. कोणासाठी? तिथे गेलं दाखवेल सर्व आम्ही तुम्हाला कसं काय. इथं डॉगी उभा आहे गाईस. Hi hello. आणि इथं उभे माझे मिस्टर. हाय बोला हो.
काय वाचनामध्ये सरप्राईज दिला आम्हाला तुम्ही. पटकन खाली ये तयार होऊन.
हाय मामा.
तर गाईज बघा, यांची भेट होते, मा बेटी, बाप बेटे की, सॉरी. तर चला.
आता मम्माची बारी.
चला बसा.
बघा आमची आराध्या. सोनू, कुठे चालली तू?
हा.
कुठे चाललीस?
कोलेगाव ना? हा, तो उधर जाना है.
हा.
कोलेगाव से पहिले.
अंकलला थांबायला बोलीस तू?
होय, आमचा थांबला, आता काय करू?
कोण थांबले?
स्टँड आमचा विसरलं, पोरं गेले आमच्या आणायला.
हा, आदित्य अनन्या गेले वरती स्टँड आणायला, मोबाईलचं स्टँड. आणि इथं आराध्या मस्ती करते.
अंकलला बोल थांबा 5 मिनिटं.
मला बोलते अंकल, अंकलला थांबवलंय मी. अंकल थांबा. Hi guys, welcome to my new vlog. बोल. तर गाईज आले पोरं, आदित्य, अनन्या.
चावी.
आणलात? चावी कुठे?
चावी.
हे मला रे, गिव्ह it to me. चला चला गाईज, बसूया. चल सोनू आतमध्ये, तू पहिला चल. अनु कुठे गेली? अनु चल लवकर लवकर, कमॉन फास्ट.
स्टँडला लावा फोन.
चला, लोक येतात बाईकवरून. बस ना, तुम्ही काय रायडर आहे का आता? बाय बाय, तुम्ही बाईकवर नाही या.
पडला असता आता.
तर गाईज ते लोक येतात बाईकवरून. दादा बाय. तर गाईज लोक गेले बाईकवरून, आम्ही चाललो ऑटोमधून. आणि इथं आराध्याला मजा येते खूप फिरायसाठी. आणि बघा बाहेर रात्री 12 वाजून गेलेत आणि मंदिर बंद झालंय.
12 7 मिनिटं झाले.
हा, सगळं बंद झालंय. क्लब हाऊस पण बंद झालंय आमचं. 10ला सगळं बंद होतो. मंदिर पण लवकर बंद होतो. आणि इथे क्लब हाऊस पण बंद झालं आमचं. मस्तपैकी बघा आता तुम्ही सर्व रात्रीचं वातावरण कसं आहे. स्कूल बस उभे तिथं आणि इथे स्कूल आहे, लोधा पलावा स्कूल. This is school. हे बघा शाळा, पलावामधली शाळा गाईज.
सामने सामने देखो, सामने.
सामने देखो, सामने. और यहाँ पर मेरे हस्बैंड बाइक पे जाते हुए. एंड ये है, ही शाळा आहे लोधा, लोधा स्कूल. आणि इथं गाईज बघा, होळीची पूर्ण आमच्या गेटच्या आतमध्ये होळीचं पूर्ण शॉप इथं ओपन केलं आहे गाईज. तुम्हाला एक दिवस दाखवेल आणि मी येईल शॉपिंग करायला, तुम्हाला दाखवेल मी गाईज. आणि इथं होळी वगैरे खेळणार आहे सर्वे. तर चला, गेट आला आमचं, मेन गेट आला. तर आता इथून बाहेर निघेल आम्ही आणि इथं आमची बस उभी आहेत पलावामधले सर्व. हे बसेस आहेत जे आम्हाला खूप हेल्प करतात स्टेशनला सोडायला, एक्सप्रेस मॉलमध्ये सोडायला वगैरे दिसते मी आणि मी केस वगैरे ओपन ठेवले. तर हां, तर इथं आता खूप छान बिचारी अनन्या किती कष्ट करते, कष्ट, मेहनत. कोण है ये लोग, कहाँ से आते हैं? तर गाईज, मी केस वरती बांधलेत कारण की भरपूर हवा येते आणि हव्यामुळे माझे केस पुरे तिथं तिथं होत आहेत, म्हणून मी केस वरती बांधले सर्व. आणि आता चला, कुठे चाललो आम्ही तुम्हाला माहिती पडेल नक्की. आम्ही आता आलो आहे आणि माझे मिस्टर आणि आदित्य पुढं उभे आहेत आणि इथं अनन्या कष्ट करते परत. चला. तर गाईज, आम्ही आलो आहे समाधान रेस्टॉरंट आणि तिथं बघा माझे मिस्टर.
तर गाईस ते कॅन्सल केलं ते बसायचं बाहेर. आम्ही आता AC रूममध्ये बसतोय. आतमध्ये सेम आहे, हॉटेल एकच आहे आमचं, फक्त इथं AC room आहे आणि आम्ही AC रूममध्ये बसणार आहे.
तुम्ही इथं बसा, आम्ही बोलतो.
तर वा, इथं लाईट पण छान आहे आणि व्हिडिओ पण छान येणार. आणि इथं मेन करून आणि गाण्याचा आवाज नाही आहे, तर मला कॉपीराईट नाही येणार. मेन आहे ना हो?
आपण स्टँडवर जाऊ आणि आरामशीर बोलू.
हां,
Don't worry.
Thank you. पहिला आलं असतं कॉपीराईट पण नसतं झालं असतं. फक्त हा AC room आहे आणि बाहेर पुरं खुल्ला आहे, ओपन आहे आणि बाहेर बसलो असतो आम्ही, कारण की बाहेर खूप आवाज आहे, वॉल्यूम आहे, गाण्याचं वगैरे साऊंडचा आवाज आहे, म्हणून मला कॉपीराईट येईल म्हणून मी तिथे बसले नाही. माझ्या मिस्टरांनी चेंज केलं, इथं आम्ही आलो आहे आणि खूप छान आहे. तुम्ही पण कधी या व्हिजिट करा इथे.
आणि हा समाधान ढाबा आहे आणि ॲक्च्युली मी इथं 3 वेळा जास्त आलो आहे.
खूप छान आहे. हमेशा आम्ही काय बर्थडे वगैरे असे काय फंक्शन असेल तर आम्ही इथेच येतो.
हां.
प्रॉन्स में तवा फ्राई, तंदूरी, चिल्ली, वो एस्पोर्ट साइज में होता है, उसमें रेट लिखा है, वो सब एस्पोर्ट साइज में फिश में
सुमई का
येस,
सुमई बोल, ठीक है,
तवा
हॅलो
बराबर.
हॅलो एव्हरीवन,
और चिकन का क्या मिलता है आपको?
आम्ही लोक डिनर करायला आलो बेटा, आम्ही डिनर करतोय, आपण डिनर करायला तुम्ही पण या.
चिकन मुंबई मिर्ची कबाब है, चिकन मसाले कबाब है, चिकन दिल खुश कबाब है,
इसमें बोनलेस होना
सब तंदूरी, सब बोनलेस है, सिर्फ तंदूरी
अनु, आप कुछ बोलना चाहोगी? क्या बोले?
चिकन का कीमा रहेगा।
बाटली को प्लीज साइड में कीजिए.
मुंबई मिर्ची कबाब है, वो भी मीडियम spicy रहेगा।
बाटली बोले, I mean bottle.
क्या
Aditya, आपको
chicken मिर्ची कबाब,
मुंबई मिर्ची चिकन मसाले है, दिल खुश है, तांदूरी कबाब है,
कैसा लगा सरप्राइज आज का? सरप्राइज सरप्राइज था? नो. येस.
टांगी कबाब में क्या है?
तंदूरी कबाब
आरू,
3 पीस
ये क्या था?
एक डीप फिश कबाब. अच्छा, इधर ग्रीन क्या है?
ये बाटली की बीच में घूम रही क्या?
Royal green है, रॉयल ग्रीन RC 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 का 90 90
last
तर गाईज बघा, आमचं प्लेट तयार झाली. स्टार्टर आहे हे. स्टार्टर मी मागवलं आहे काय हो? सुरमा ना?
सुरमई.
सुरमई, सुरमई फिश आणि हे चिकन कबाब.
आणि चिकन कबाब.
दिल खुश कबाब.
चिकन दिलखुश कबाब.
दिलखुश, चिकन दिलखुश कबाब. दिल खुश हो गया. तर गाईज, इथं आदित्य आहे, इथं आराध्या आहे, इथं अनन्या आणि हे स्टार्टर आहे. आम्ही ते खाणार आहे आणि टेस्ट करणार कसं आहे. छान आहे. तर चला, तुम्ही पण या खायला. सोनू, कसं आहे? Yummy yummy, tasty tasty. पहिला काय खातेस तू? पूर्ण फिनिश कराय तुला. ओके, पूर्ण फिनिश कराय तुला. काय झालं? काय हो? हॅलो, तुमचं काय चालू आहे? तर गाईज, सगळे खायला बसलेत आणि सगळ्यांनी टेस्ट केलेत.
मजा आली. आता प्रिया पण टेस्ट करते बघा.
तुम्ही पण टेस्ट केले. मी हाताने खाते कारण की मला हाताने खायला भरपूर आवडतं. तर खाणार दिल खुश कबाब.
हा आमचा पापड आला.
खिचा मसाला पापड.
क्या?
कोणता?
खिचा मसाला.
खिचा मसाला, मसाला, सॉरी.
<laughs> त्याला सांगा कोणता पापड आहे, दाखव देतो.
खिचा मसाला पापड बोल.
खिचा मसाला पापड. खिचा मसाला पापड.
खिचा मसाला पापड.
गाईस, खिचा मसाला पापड आणि दिलखुश कबाब चिकनचं आणि शोरमई.
तेव्हा तिने पाडला अंगावर. आराध्या.
मस्त आहे. त्यामध्ये खूप सारे चीज आहे बघा गाईस, भरपूर चीज आहे, चीजी आहे. तुम्ही डाएट करायचं तर खाऊ नका, <laughs> नाही डाएट करायचं तर खावा.
आराध्या, से हाय बोल. हॅलो गाईज बोल. माईक का नाही आणले? आराध्या, यमी पक्का? मग तोंडाने बोल ना.
पापड ट्राय करते. पापड.
आधी पापड ट्राय कर.
सेव, टमॅटर, टमॅटो, सॉरी, आणि सेव आहे, टमाटर आहे,
<laughs> तिकडनं पण शूट चालू है, उधर से भी शूट चल रहा है ना?
नहीं, ये बंद है.
बंद हो गया?
बंद है.
सेव आहे, टमाटर आहे आणि थोडी कोथिंबीर आहे,
नहीं, रहने दे, रहने दे, रहने दे, वो मैं एक्स्ट्रा लगाया हूँ.
ऑनियन पण आहे त्याच्यावरती.
बंद हो गया.
पूर्ण नंतर हे केले गाईस.
अभी
बंद है.
मैं देखता हूँ.
नाईस.
मजा आली आराध्या?
असं तुम्ही असे पलावामध्ये तुम्ही पण नक्की इथे या. खूप छान आहे, खूप छान आहे. आराध्या सांगेल. आराध्या बोल बेटा.
मस्त आहे, यमी.
यमी.
ते पण खा. हा, सगळं खा, खाली पाडू नको हा मम्मा.
तर गाईज, हे पापड आहे आणि जेव्हा मी टाकली आहे, टाकते सुरमई मच्छी, सोरमई, सोरमई एवढं असतं, सुरमई मच्छी, सुरमई मच्छी.
सुरमई.
सुरमई जास्त खात नाही म्हणून मला बोलता येत नाही एवढा. आणि हे मी माझ्या मिस्टरांना देते. थोडी स्पायसी आहे, बट it's okay.
Sorry. हे आहे पापड आणि याच्यावर चिकन, त्याच्यात चीज आहे आणि मी देतो माझ्या बायकोला.
असं नाही करायचं हो.
थांब.
अरू, काय चाललं तुझं? का बस झालं? तर गाईज, ही जेवण आली आहे.
का बस झालं?
कायच खाल्लं नाही तुम्ही. हा, त्यातली फिश पण मीच खाल्ली आणि एक चिकन पीस आदित्यने खाल्ला आणि पुरा असंच पडलं तिथं.
वन बाईट.
खा बेटा. तिने फिश खाल्ली वाटतं. ते स्पायसी आहे थोडासा पीस. मच्छी थोडी स्पायसी आहे.
हे खा. हे पाहिजे नाही.
हे खा. सेव, सेव आहे, स्पायसी नाही आहे ते, खा.
हे पाहिजे नाही. शिवाय
नाटकबाज, नाटकबाज.
पाठी टेकून बस, पाठी टेकून बस कबड्डी.
ठीक आहे, तिला वाटत कम्फर्टेबल बसेल ती. जाऊ दे.
मग
पापड खावा ना, पापड कोण खातच नाही आहे.
हिला भरव आधी.
काय आहे ते?
नाही, हे सॉस, टमाटो सॉस.
नको, खोकला होईल.
Tomato sauce.
खोकला होईल तिला. सोनू, हे खा, खायची वस्तू खा. हे खा, हे घे पापड डीप करून खाते. पापड डीप करून खा थोडासा, थोडा डीप कर, असं नाही. नाही, येस, यम खाय, यमी यमी आहे.
हा.
हे वाला पण घे. इथे होते, इथे होते.
वाव,
ओके.
यम्मी.
आणू, फिनिश कर असते असते. खा, मोठा बाईट.
ये अलग ही रे.
तर गाईस, वुमेन डेची पार्टी आम्हाला आज भेटली आहे, कारण की माझ्या मिस्टरांना आज टाईम भेटले.
या फिश खायला.
हो हा ना.
आराध्या, चांगलं आहे कसं?
सर, हंडी मटन हंडीचं टेस्टिंग करा.
ये क्या है?
मटन हंडीचं टेस्टिंग.
मटन हंडी का, ओके. तो मैडम को खिलाओ, मैं को तो ठीक है, मैडम को खिलाओ.
काय आहे? मटन हंडीसा.
टेस्टिंग आहे, टेस्टिंग.
टेस्टिंग है और उनका रिव्यू दे दो.
गाइस, ये आहे, इसका नाम क्या बोले आपने? अरे, मटन हंडी. इसमें मटन ही नहीं है.
अरे यार, शुरुआत टेस्टिंग है.
मटन नाही, फक्त टेस्टिंगसाठी दिला, तिखट कसं आहे काय.
मटन भी देने का टेस्टसाठी थोडंसं.
इसको एक काम करो, बकरा ला के दो टेस्ट करने.
तर गाईज, मी हे टेस्ट करून बघते. त्यांनी टेस्टिंगसाठी आणलं आहे. कसं वाटतंय? गरम आहे थोडं. काय मटन नाही आहे, ओनली ग्रेव्ही, फक्त ग्रेव्ही आहे.
थोड़ा कांदा लाना.
छान आहे. मेन वार्ता, यात मटन नाही आहे, कारण की हे फक्त मला टेस्टसाठी आणले म्हणून. पण खूप छान आहे. स्पायसी पण त्यांनी मीडियम ठेवलं. ॲक्च्युली आगरी आगरी कढी आहे, पण ही खूप स्पायसी असते, पण आम्ही स्पायसी त्यांना कमी सांगितलं करायला.
अभी खा.
आणि इथं आलं, त्याची बडबड बडबड चालू आहे खूप भरपूर.
वाइफ का बर्थडे, लड़की का बर्थडे, उसका बर्थडे, हम लोग सब साथ में रहेंगे.
तर काही झालं आमचं जेवण वगैरे सर्व. बघा सर्व. चलो चलो, thank you, आपने इतनी अच्छी सर्विस दी है.
Thank you.
आपका नाम क्या है?
Dheeraj.
Dheeraj. धीरजने खूप छान सर्विस दिली आम्हाला. इथंच उभे होते, इधर ही खड़े थे कब से, हिले नहीं यहाँ से.
नीरज साहेबांनी.
बहुत अच्छी सर्विस मिली और सब कुछ दे रहे थे अच्छे से. Thank you.
Thank you.
आएगी वापस नेक्स्ट टाइम में, ज़रूर आपसे मिलूंगी.
आणि ते दुसरे कोण आहेत त्यांना बोलव. उसको बुलाओ, उसको बुलाओ.
ते बाहेर आहेत ना? वो गए ना?
हाँ, हो गया.
वो सर गए. उनका नाम क्या है?
उनका नाम राज.
राज. ते राज गायकवाड, राज गायकवाड नाव आहे त्यांचं.
गायकवाड.
दुसरे होते ते सर्व्हिस करत होते. त्यांनी खूप छान सर्व्हिस दिली आम्हाला आणि भरपूर बरं बरं वाटलं आम्हाला इथे येऊन, इथं बसून वगैरे. मी नेहमी येतं. तर चला, काय यायचं नाही वाटतं आराध्या, अनन्या. गाईस, घरी आमच्या झोपताना पूर्ण फुल AC असते आमची आणि अंगावर चादर वगैरे घेत नाही पोरं. आणि इथं बघा ना, हे नाटक.
ही पोरगी तर नाही घेत.
आणि हे अजिबात घेत नाही.
बस, हॅलो काय नाही कुठं घेते?
चला, घरी जायचं आपल्याला.
कधी घेते? त्यांनी यांनी पूछ. चल.
तर गाईस, थोडी काहीतरी पार्सल घेतलं आम्ही लोकांनी.
चला चला, लवकर लवकर चला. हिंदी बोलू, मराठी बोलू, समजतं नहीं?
ना, हिंदी बोल, मराठी बोल, सगळं समजत.
जल्दी सब्सक्राइब करो और शेयर भी करो मेरे चैनल को. जल्दी आओ केक कटिंग करने के लिए आए.
और अच्छा लगा खाना?
हाँ, सर्विस भी अच्छी थी आपकी, बहुत अच्छा लगा.
बट डिस्काउंट नहीं दिया.
ऐसा बोलते नेक्स्ट टाइम आएंगे, डिस्काउंट मिलेगा हमको, जरूर मिलेगा.
<laughs> Next time, next time, next time.
Thank you.
चलो, बाय गाईज. हे बाईकवरच चला सगळे, मजा येईल. चला बाईकवर सगळे. आता आम्ही बाईकवर चाललो आहे सगळे. बघा, आमच्या ह्या छोट्या बाईकवर आता आम्ही 5 जणं जाणार आहे. आम्ही गरीब माणसं आहे, आमच्याकडे पैसा पाणी नाही, म्हणून आम्ही आता माझा आदित्य बसला आहे बाईकवर.
कसं बसलं आपण याच्यामध्ये? रात्र झाली पूर्ण, हॉटेल वगैरे सगळं बंद झालं आहे आणि आम्ही चाललो आहे घरी आता. आणि या बाईकवर आम्ही सगळे बसणार आहे.
सगळे बसणार आहेत, तू पुढं बस, एवढंच.
आता आम्ही कसे बसणार आम्हाला माहिती नाही आहे, जागा नाही अजिबात.
बसणार, बसणार, बसणार. आराध्या पण नाही पुढे आहे, बस तू बस.
हो, पाहिजे तर मी इथे चालत.
गाडी बरोबर जाईल, तू बस.
गाईज, कसे बसणार आम्ही बघा.
तू फक्त व्हिडिओ चालू कर, बस. बसली चल, बस. मी पुरा चाकीवर आहे.
आधी बसल्या आधी.
अरे तू बस ना.
अनन्या, आदित्य, हे पकड.
Camera, camera.
इथं उतरा आणि 4-5 जण करूया. अरे जाऊ दे, फॅमिली आहे.
तर गाईज, आम्ही आता आलो घरी आणि भरपूर भंकस केली बाईकवरती. आम्ही 5 जण बाईकवरती आलो आहे. तर चला, जातो घरामध्ये आता.
पकड, तुम्ही लोक चला, मी आलो.
तर गाईज, घरी आलो आम्ही आणि भरपूर दमलो आहे. 3:30 वाजले आणि मी जागी एकटी. मी एकटी नाही जागी, माझे मिस्टर पण जागे आहेत. आणि बघा, पोरं झोपून गेले, आदित्य आणि अनन्या झोपून गेले आता बेडरूममध्ये. तर आता मी पण झोपते, कारण की 3:30 वाजलेत आणि भरपूर टाईम झाला आहे आणि झोप पण आली. सकाळी लवकर उठायचं आहे परत. तर चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हां, वुमेन डेचं मी ब्लॉग टाकलं नाही, कारण की मी गेली नव्हती, थोडासा प्रॉब्लेम आला होतं, तर मी बाहेर गेली नाही. भलतेच ठिकाणी गेली होती मी, जरा काम आलं होतं माझं, तर मला जायला भेटलं नाही. तुम्हाला काहीच दाखवलं नाही. मी तुम्हाला बोलली होती मी दाखवणार सर्व काय, कसं पलावामध्ये कसं काय होतं कार्यक्रम वगैरे आमचं वुमेन्स डेचं, पण मी काय दाखवले नाही, तरी सॉरी, कारण की मला दुसरं काही काम आलं होतं, तर त्या ठिकाणी मी गेली होती. तर चला, आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा मला. आणि तुम्ही जर नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा मला लवकर लवकर, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आजकाल काही कोण कमेंट करत नाही आहे, तर नक्की कमेंट करा. तर चला, tata, bye bye, good night. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.